आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. धन्वंतरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajne Mala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट. भारताच्या लोकशाहीवरती काळा डाग ठरलेल्या आणीबाणीच्या पन्नासाव्या वर्षपूर्तीच्या निषेधार्थ अखिल भारतीय विद्यार्थी परिषद संगमनेर शाखेच्या वतीनं तिरडी यात्रा काढण्यात आली. एक जुलै रोजी संध्याकाळी सहा वाजता संगमनेर शहरामधून निघालेल्या या तिरडी यात्रेमुळे वातावरणामध्ये तीव्र आक्रोश निर्माण झाला. आंदोलनाच्या माध्यमामधून विद्यार्थी परिषदेकडनं आणीबाणीच्या काळामधील घटना, लोकशाहीचं दमन, पत्रकारांना झालेला छळ आणि विरोधी विचारांना कुचकामी करण्याचा प्रयत्न यांचा तीव्र शब्दात निषेध करण्यात आला. या निषेध यात्रेमध्ये लोकशाही अमर रहे, आणीबाणी हुकुमशाहीचा काळा अध्याय अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी उत्तर अहिल्यानगर जिल्हा संयोजक रविकांत मोकाशी तसेच संगमनेर शहर मंत्री हर्ष खोल्लम हे विशेषतः उपस्थित होते. तसेच विद्यार्थी परिषदेचे अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकारी इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आंदोलनाद्वारे युवकांनी लोकशाहीच्या रक्षणासाठी सजग राहण्याचं आवाहन केलं. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेनं या आंदोलनाच्या माध्यमामधून देशामधील तरुणाईला लोकशाही मूल्यांची जपणूक करण्याचे आणि भविष्यात अशा काळ्या अध्यायाची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी सजग राहण्याचं आवाहन केलं.
रविकांत मोकाटे, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद उत्तर नगर जिल्हा संयोजक. मित्रांनो, पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी इंदिरा गांधी सरकारने या देशावरती आणीबाणी लादली, लोकशाहीची गळचेपी केली. याच्या निषेधार्थ आज त्याच्या पन्नासाव्या वर्षानिमित्त आज आम्ही अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी या घटनेच्या विरोधात या ठिकाणी निदर्शने करत आहोत. व हे निदर्शने करण्याचं कारण एकच आहे की आधी जसं लोकशाहीची गळचेपी झाली तशी गळचेपी यानंतर होऊ नये, हा ज्या मागचा उद्देश आहे. आज आपण बघतो, कोणीतरी एक उठतो, हातामध्ये लाल पुस्तक घेऊन सांगतो, संविधानाच्या गप्पा करतो, पण त्यांच्याच पूर्वजांनी, त्यांच्याच घरच्या लोकांनी या ठिकाणी संविधानाची गळचेपी करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आज आम्ही अखिल भारतीय विद्यार्थी परिषद त्या घटनेचा, ज्यामध्ये आमच्या संघाच्या व विद्यार्थी परिषदेच्या अनेक कार्यकर्त्यांना जेलमध्ये टाकण्यात आलं, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध.
आणि ऐतिहासिक घटनेबद्दल बोलणार आहे आणि ती घटना म्हणजे एकोणावीसशे पंच्याहत्तर मध्ये भारतात भारतात लावण्यात आलेली आणीबाणी. पंचवीस जून एकोणावीसशे पंच्याहत्तर ही तारीख लोकशाहीच्या इतिहासातील सगळ्यात काळा दिवस म्हणून ओळखले जाते. त्या दिवशी भारताच्या तत्कालीन मुख्यमंत्री व पंतप्रधान इंदिरा गांधी राष्ट्र यांनी राष्ट्रपती फखरुद्दीन अली अहमद यांच्या सहकार्याने संपूर्ण देशभरात आणीबाणी.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, एम डी आयुर्वेदा. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथम असे संगमनेर येथे doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस.